मनोज जरांगे पाटील यांच्या हस्ते श्री क्षेत्र नारायणगडावर विठ्ठल रुक्मिणीची आणि नगद नारायण महाराजांची महापूजा करण्यात आली. गडाचे महंत शिवाजी महाराजांच्या उपस्थितीत महापूजा करण्यात आली. मध्यरात्री 12 वाजून 10 मिनिटांनी ही पूजा करण्यात आली. मनोज जरांगे पाटील यांनी माध्यमांसोबत संवाद साधला. राज्यात भरपूर पाऊस पडू दे, येथील शेतकरी सुखी होऊ दे, शेतकऱ्यांना चांगले दिवस येऊ दे असे साकडे मनोज जरांगे पाटील यांनी विठ्ठलाकडे घातले आहे. धुळे शहरातील मालेगाव रोडवरील मनोज जरांगे पाटील यांच्या हस्ते श्री क्षेत्र नारायणगडावर विठ्ठल रुक्मिणीची आणि नगद नारायण महाराजांची महापूजा करण्यात आली आहे.
देवाकडे एवढंच मागितलंय फक्त की पाऊस भरपूर पडू द्या, शेतकरी या राज्यातली जनता सुखी होऊ द्या, एवढीच एक मागणी केली. शक्ती बळ द्या, आशीर्वाद पाठबळ मिळालंय, आशीर्वाद आहे नारायणगडाचा पाठीशी. आज गुरु महंत शिवाजी बाबाजी यांनी माझ्या हस्ते महापूजा ठेवली होती. आज खूप धन्य वाटायला लागलंय. आज खूप मोठा जीव झालाय आणि खूप आशीर्वाद पण मिळालाय.